नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आणि छकुली कुठे का दिसत नाही. हा, मी आणि छकुली आलो आता. आम्ही आमच्या टेपात एक अशी जागा आहे, म्हणजे टेपात म्हणजे टॅप म्हणजे असं बोलतो ना डोंगर दरी, तसं टॅप म्हणजे असं उंच जागा असते, टेकडी टाईप, त्याला टॅप असं बोलतो आम्ही. सो आता आमच्या इकडे ना एक पाण्याची टाकी आहे मोठी, पहिली जुनी होती, आता नवीन चेंज केले, तर त्यासाठी नवीन. तर आम्ही तिला छकुलीला सांगतो की तू घाबरशील, बट छकुली बोलते की नाही घाबरणार आम्ही. तर टाकी उतरण्याचा प्रयत्न करतो आम्ही. तर म्हणजे तहान लागली आम्हाला, सो पाणी बाहेर चालू नाही आहे, म्हणजे पाणी पिण्यासाठी नाही, जर छकुली उतरणार नाही मला माहिती आहे, तरी बघूया ती बोलते की नाही काका मी उतरणार. सो बघूया छकुली उतरते की नाही. Let's begin. तर आता आम्ही पोचलो आहे टाकीवर. बघा नवीन, जुनी इथे होती बघा, आता नवीन केली आहे. सो ही गोल होती, पहिली ही होती चौकोनी होती, पण त्याच्यानंतर सायन्सची टेक्नॉलॉजी त्या चौकोनीवरती ही जुनी शिडी आहे आणि ही नवीन आहे. जुनी चौकोनी होती, बट सायन्सचा आविष्कार आहे ना की ऐक गो काट रोपला. चल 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 वरती चल, बघूया तुझ्यात किती दम आहे तो.
येताना हा पडणार नाही. आई
अँग काय, चल वरती. मी पण पहिल्यांदा आलो आहे, नवीन वरती चढतोय. तर बघूयात आपण. डर के आगे जीत है.
घर कसं दिसतं?
अरे अरे हा, मी आता हिच्याला बाहेरनं गोल दिसते आणि वरनं चौ एवढी कशी काय. हे कशासाठी माहिती आहे चकुली तुला? हे कशासाठी आहे? ते हवा पास होण्यासाठी. आणि हे दरवाजा आहे, दरवाजा तापला असेल, हात लावून बघ, गरम आहे ना.
जास्त नाही.
थांब जरा सीन दाखवतो ह्यांना इथला. वरतून सीन खतरनाक आहे बघा. तिकडे एक डोंगरापलीकडे गाव आहे, त्याचं नाव आहे परचुली. इकडे डोंगरापलीकडे गाव आहे, त्याचं नाव कारूल. त्याच्या पलीकडे नाव, त्याचं नाव विसापूर. आणि तिकडे अजून एक आहे पांगारी, त्याचं नाव पांगारी. हां, त्याच्यानंतर इकडे निगुंडल वगैरे वगैरे. म्हणजे आमचं जे गाव आहे तळवली गाव, ते बरोबर एकदम सेंट्रल आहे. सो आमच्याकडे सर्व सोयीसुविधा आहेत, काही सर्व सुविधा, बँक बोला, डॉक्टर बोला, दवाखाना बोला, पोस्ट बोला, everything in my village own town. Okay. आणि इथून व्ह्यू आहे. छकुली पप्पासनी चकी चालू केली वाटतं ना. हा चक्कीचा आवाज येतो इकडे बघा.
मग त्याच्या आणि दुपारी जेवायला पण नाही, माणसे एवढे असतात.
हो का? चकोच्या चक्कीत खूप गर्दी असते. ते सोडा, ते तर रानकोंबडा ओरडा होता, आता त्याला ताप आला मला वाटते वाडा. छकुली हवलमध्ये ओरड ओरड ओरड, इकडे ओरड आणि आम्ही तिकडे कान लावायचो आम्ही लहानपणी. एका साईडला ओरड, इकडून आवाज येईल बघ, ओरड काहीतरी. हवा लेट येतो ना, हां लेट आवाज येतो. आणि इकडे काजू होती, ती काजूच्या बिया पण इकडे यायच्या, तो आम्ही इकडून पण बिया काढायचो. तर आता बघूया छकुली, चल बघूया. तू बोलली होतीस ना मी उतरू शकते याच्यात ओपन तर मग
ह्याच्यात ह्याच्यात नाही उतरणार.
मग तू कुठं उतरणार? बघतलास का भीती वाटेल का?
येणार नाही, येत नाही माझ्या.
जड असेल, ताकद लाव जरा. हां सावकाश पाहायला लागेल. उघड, पूर्ण ओपन कर, पूर्ण ओपन कर.
मला पण ते मला बघणं भीती आहे.
मग पकड जरा, हे पकड, कॅमेरा पकड. Let's try, मी करतो बघूया.
ओ my God, mobile पाडशील ना छकुली. आवाज.
मला यायला भीती वाटते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय,
तू काहीतरी माती की
सुकाई देवी माते की जय. ओ my God, लहानपणी मी खूप घाबरायचो. छकुली मस्त गारगार वाटते ग.
भिजलं एकदम.
तिकडे ओव्हरफ्लो झाला की तो इकडून पास होण्यासाठी होल आहे आणि इकडून पाणी येत असं.
काय मम्मी,
हे बघा, हे काय पाल होती, पाल.
तुम्ही उतरू शकता?
हा उतरून म्हणजे पाण्यात नको उतरू याडे. खूप छान वाटतंय,
विहीर आहे मोठी.
मस्त आहे ना.
गरम झाला मला बाहेर.
येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा. बघ छकुली,
पडले.
कोण आला का ओरडते का काय? बापरे, मेलाच आतमध्ये गरम होत होता, आता गार वाटला. हा हो, फायनली आपण आलो.
पाणी एकदम, मी एवढीशी डुबन ना.
हां, काय आंघोळ करायची जाऊन?
नको, मला तहान लागले.
नको ना येडी, मी गंमत करतोय पब्लिक. जर कोणी गावातल्यानं बघितला ना तर आपला काही चुकीचा हेतू नाही आहे किंवा आंघोळ विंघोळ करण्याचा काही हेतू नाही आहे आपला. सो don't worry, just me explore करत होतो की आपल्या पब्लिकला की आपल्या कोकणात काय असतं, कसं असतं वगैरे वगैरे. सो मिसअंडरस्टँडिंग करू नका डिअर गाववाले. मी काय थोडे हे उतापत्या करत नाही. ओके, तर चला. हे बघ, अरे एक्झॅक्टली छकुली, रानकोंबडा ओरडला ना आता, पब्लिकने ऐकलं असेल. रानकोंबडा इथेच आहे, मागाशी पाठलाग केला याचा. बट रानकोंबड्याने कसं असतं माहिती, तुम्ही जर त्या पाठलाग केलात ना, तुम्हाला वाटेल इथे ओरडतोय आणि तुम्ही इथे गेलात ना, दुसरा आवाज त्याचा त्या कोपऱ्यात असेल. एवढा फास्ट जातो तो आणि तुरतुर तुरतुर. पण त्याला बघायला
आणि तू इकडून तिकडे कधी जाईल तर समजणार पण नाही.
That is मैंने भी वही बोला छकुली यार. सो आता मी निघतो. ओरडला बघितला आता बघ,
कुत्रा ओरडतो असा आवाज येतो ना.
त्याला समजलं असेल हा माणूस ओरडतोय. छकुली ओरड, हा असा ओरडतो की त्याला काय पण.
नाही थांबा.
चल ना ना छकुली, जाऊया चल. चला guys, bye bye, see you in the next video. #KokaniMharkya. अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. #KokaniMharkya. Bye bye, see you in next video. Chakuli सावकाश होतो ना, बी केअरफुल म्हणजे काय छकुली?
I don't know, मला माहित नाही.
जायला बी केअरफुल म्हणजे काळजीपूर्वक. ओके,
ओके,
हे बा कोकणातली पोरं
मला मजा येते.
डॅशिंग अँड काय बोलतात ती.
आता मम्मी, आम्ही ॲक्च्युली आहे ना, आम्ही बियाण आलो आहे, तर आमची घरं आणि काजू वगैरे तिकडे आहेत. तर आम्ही आता मेडका न्यायला आलतो. कुठे मेडका? हा बघा, इकडे मेडका न्यायला आलतो. सो मम्मी अजून तिकडे, तर मम्मीला आवाज देतो, बघूया मम्मीला आवाज जाईल माझा मम्मीला आवाज, बट ती खालतून आवाज येईल, तो आवाज येणार नाही आपल्याला. ए मम्मी
आई
नको यार, मम्मी बोल काहीतरी झाला, घाबरू बिबरेल ती. सो नको, नो मोर. हे मेरे पडशील चकोले यार. चला चला, बाय बाय.
टिंगडांग टिंगडांग.
आता आपला झालाय मेडका. चकोली घे काहीतरी घे, मेडका नाही तर कोयती घे. चकोली काय घेतेस? कोयती. हा चल, हा चल, हा मेडका आहे.
हे घ्या मला हातात दे ना.
चला तर भेटूया मित्रांनो. ह्याच्या अगोदर मी आता बियाणं आलोय ना, ते बियाणे काजू वगैरे खूप मजा केली आहे, काजू वगैरे काढले आहेत, तर ती व्हिडिओ सुद्धा बघा चॅनलला विजिट करून. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या.